सुरुवातीला त्यांची पूजा करून आपण या कार्यक्रमाला विधिवत सुरुवात करतो. दीप प्रज्वलन करून त्यांच्या या प्रतिमेचा, त्यांच्या पुतळ्याला पुष्पार्चन करून माननीय गडकरी साहेबांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करण्यात येईल. आत्ताच राष्ट्रसंत परमपूज्य डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांचा आशीर्वाद घेऊन माननीय गडकरी साहेब इथे आले आहेत. या भक्ती स्थळामध्ये एक वेगळं चैतन्य आहे आणि त्या चैतन्याचा आशीर्वाद घेतच या विकास कामांना सुरुवात झाली आणि अनेक विकास कामं पूर्णत्वास गेलेली आपण सगळे बघता आहात. आपण जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या विकास कामांमध्ये सहभागी होऊया, कारण हे सगळं केवळ आपल्यासाठी आहे. औसा ते चाकूर विभागाचं चौपदरीकरण, चाकूर ते लोहा विभागाचं चौपदरी चौपदरीकरण, आष्टामोड ते आष्टा आणि तिवटयाळ ते मलका. मंत्री नामदार नितीनजी गडकरी यांचं आम्ही मनापासून स्वागत करतो. मंचावर उपस्थित असलेले श्री स्वागत करतील श्री संजय बनसोडे यांचं. खासदार सुधाकरराव शृंगारे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी विनंती करते प्रशांत संतोष शेलार सी पीडब्ल्यू डी यांना विनंती करते की त्यांनी श्री प्रतापराव पाटील चिखलीकर यांना, प्रवीण सुमंत यांना विनंती करते त्यांनी प्रतापराव निलंगेकर यांचं स्वागत प्रवीण सुमंत करतील अशी त्यांना विनंती. त्यांचंही स्वागत स्वप्नील कासार यांनी करावं अशी विनंती. याशिवाय मंचावर महत्त्वपूर्ण अशा विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन या कार्यक्रमामध्ये आभासी पद्धतीनं आपल्याबरोबर आहेत. विनंती आहे या निमित्तानं त्यांना एक भला मोठा हार त्यांच्यासाठी आणण्यात आलेला आहे. शाल, श्रीफळ आणि हार घालून त्यांचं भारतीय जनता पक्ष स्वागत करतायत. आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. साठीचा दुवा इतर राज्य महामार्गाव्यतिरिक्त तुळजापूर, लातूर, आष्टामोड, अहमदपूर, लोहा, वारंगा, नांदेड या सगळ्या रस्त्यांना जोडणारं हे महत्त्वपूर्ण रस्ता आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण या विकास कामांचं स्वागत करूया.
अपनी उच्च सांस्कृतिक विरासत और धार्मिक परंपराओं के लिए।
आपण स्थानापन्न व्हावं अशी विनंती. पद्धतीनं करतील. मी त्यांना विनंती करते की त्यांनी धाराशिव इथल्या विकास कामांचं भूमिपूजन करावं. त्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात येत आहे आणि प्रोजेक्ट मॅनेजर एस व्ही सपकाळ यांनी सुद्धा समोर यावं अशी विनंती आहे. आणि त्यांचं याशिवाय Ausa Chakur section N H three sixty one सुशील पोहेकर यांना विनंती आहे सन्मान. टाळ्यांच्या गजरात त्यांचं कौतुक करूया. मान्यवरांना विनंती आहे आपण स्थानापन्न व्हावं आणि यानंतर.
आज हा कार्यक्रम सुरू करण्याच्या आधी आपण महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री श्री मनोहर जोशी यांना श्रद्धांजली वाहिली. मी अतिशय भाग्यवान आहे की मनोहर जोशी साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये बांधकाम मंत्री म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली. विशेषतः मुंबईमधले पंचावन्न उड्डाणपूल, मुंबई पुणा एक्सप्रेस हायवे आणि वरळी बांद्रा सी लिंक प्रोजेक्ट हे त्या काळामध्ये मनोहर जोशींच्या भक्कम समर्थनाने उभा करता आले. स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद, मनोहर जोशी आणि गोपीनाथ मुंडे यांचं मार्गदर्शन आणि त्याचबरोबर ही सगळी कामं करणं त्या काळात शक्य झालं. मनोहर जोशी अतिशय सुसंस्कृत असे नेते होते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी जेवढं चांगलं काम केलं, तसंच त्यांनी लोकसभेचे सभापती म्हणूनही अतिशय उत्कृष्ट काम केलं. या लोकसभेच्या संसदीय इतिहासामध्ये सर्व पक्षीय खासदारांनी ज्याला रिकग्नाइज केलं, ज्याचा सन्मान केला, असे लोकसभेचे सभापती म्हणून मनोहर जोशी यानंतरच्या अनेक वर्ष भारतीय जनतेच्या मनात निश्चितपणे राहतील. अतिशय मनमिळावू, नम्र आणि त्याचबरोबर सौजन्यमूर्ती आणि खऱ्या अर्थाने सुसंस्कृत असं त्यांचं व्यक्तित्व होतं. संस्कृत आणि मराठी या विषयावर, भाषेवर त्यांचं विशेष रूपाने प्रभुत्व होतं. महाराष्ट्रामधल्या मराठी तरुणांना रोजगार मिळावा, त्यांना व्यवसायोन्मुख तांत्रिक शिक्षण मिळावं आणि आपल्या आयुष्यात त्यांनी नोकरी मागणारे नाही, नोकरी देणारे व्हावे या विचाराने त्यांनी सातत्याने मराठी तरुणांना उद्योजकतेच्या दृष्टीने त्यांचा विकास करण्याचा प्रयत्न केला. आज मनोहर जोशींचं निघून जाणं महाराष्ट्राच्या राजकारणातलं खूप मोठी हानी आहे. व्यक्तिगतरित्या माझ्यावर अतिशय प्रेम करणारं असं त्यांचं व्यक्तित्व होतं आणि म्हणून मलाही विशेष रूपाने त्याचं दुःख आहे. मी सर्वप्रथम मनोहर जोशींना श्रद्धांजली वाहतो आणि ईश्वराने त्यांच्या आत्म्याला शांती द्यावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. दुसरी अशीच गंभीर घटना आहे, दुःखद घटना आहे, ती म्हणजे आमचे वाशिमचे आमदार पाटणी. खरं म्हणजे अतिशय कर्तृत्ववान आणि विशेषतः वाशिम जिल्ह्याच्या विकासाकरता तळमळीने काम करणारं त्यांचं व्यक्तित्व होतं. नुकतंच वाशिममध्ये बंद पडलेला साखर कारखाना हा मी चालवावा आणि त्या ठिकाणी साखर कारखाना सुरू करावा असा त्यांचा माझ्याकडे सातत्याने आग्रह होता. वाशिम हा ॲस्पिरंट डिस्ट्रिक्ट आहे.
आपल्या महाराष्ट्रात जे पाच सात जिल्हे अतिशय मागासलेले आहेत यामध्ये वाशिम जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये सिंचनाच्या सुविधा प्राप्त व्हाव्या, या जिल्ह्यामध्ये औद्योगिक विकास व्हावा आणि या जिल्ह्यातला शेतकरी समृद्ध संपन्न व्हावा या पोटतिडकीने सातत्याने त्यांनी काम केलं. कॅन्सरने आजारी होते. मधल्या काळामध्ये मी जेव्हा वाशिमला गेलो तेव्हा त्यांच्या घरी गेलो, त्यांना भेटलो, त्यांच्याकडे जेवण केलं, पण असं वाटलं नाही की इतक्या लवकर ते आपल्यातून सोडून जातील. हे दोन्ही अतिशय जवळचे मनोज जोशींसारखे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि पाटणींसारखा माझा सहकारी, या दोघांचं निधन आजच आपल्याला त्या दोघांना श्रद्धांजली व्हायची वेळ येते आहे. हा अतिशय दुःखद आणि दुर्भाग्यपूर्ण प्रसंग आहे. मी पाटणींनाही पण माझ्या वतीने आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने श्रद्धांजली अर्पित करतो आणि त्यांच्या आत्म्याला ईश्वराने शांती द्यावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. माझ्या बांधवांनो आणि बहिणींनो, आज विशेष रूपाने मला अडचण अतिशय आनंद आहे की आज लातूरमध्ये आम्हाला आमचे जे आदरणीय शिवलिंग महाराज आहेत त्यांच्याकरता याच ठिकाणी कार्यक्रम झाला होता, याच ठिकाणी झाला होता आणि नंतर देवेंद्रजी आणि मी त्यांच्याबरोबर बराच वेळ त्यांच्या रूममध्ये चर्चा केली. ते प्रखर राष्ट्रभक्त होते. आयुष्यातला काही काळ त्यांनी पंजाबमध्ये, पाकिस्तानमध्ये असणाऱ्या पंजाबच्या भागामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक म्हणून व्यतीत केले. त्यांनी मला आठवणी सांगितल्या होत्या की विशेषतः त्या काळामध्ये परमपूज्य गोळवलकर गुरुजी यांच्यावर त्यांची खूप श्रद्धा होती. अतिशय निस्पृह, निस्वार्थी आणि समाज समर्पित त्यांचं जीवन होतं. एकशे चार वर्ष आपल्या जीवनामध्ये समाजाच्या उत्थानाकरता, प्रगतीकरता, विकासाकरता तळमळीने काम करणारा एक द्रष्टा असं महाराजांचं वर्णन करता येईल. एकशे चार वर्षाच्या वयोमानात त्यांचं निधन झालं, त्यांनी समाधी घेतली आणि आज त्या समाधीचं दर्शन घेण्याची मला संधी मिळाली, हे पण माझं परमभाग्य. मी त्यांनाही पण हात जोडून अभिवादन करतो. आणि मगाशी तिथल्या कार्यक्रमात मी सांगितलं की थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हा कसा पुढे बोध करा. त्यामुळे त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन या भागामध्ये निश्चितपणे त्यांच्या विचारानुरूप चांगलं कार्य या ठिकाणी होईल आणि त्याची प्रेरणा लाखो करोडो युवकांना निश्चितपणे मिळत राहील असा मला विश्वास आहे. माझ्या बांधवांनो, बहिणींनो, लातूर जिल्ह्यामध्ये मला येण्याची आज संधी मिळाली. मला अतिशय आनंद आहे की या जिल्ह्यामध्ये माझ्या काळामध्ये जवळपास दहा हजार कोटी रुपयाची कामं करण्याची संधी मिळाली.
दोन हजार चौदा पर्यंत लातूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय महामार्गाची संख्या फक्त एकशे चोवीस पॉईंट एकवीस किलोमीटर म्हणजे एकशे पंचवीस किलोमीटर होती. दोन हजार चौदा नंतर मी जवळपास याच्या तीन पट म्हणजे तीनशे शहाऐंशी पॉईंट चोवीस किलोमीटर नवीन राष्ट्रीय महामार्गाची घोषणा केली. केवळ घोषणा केली नाही तर त्यानंतर हा राष्ट्रीय महामार्ग पाचशे दहा पॉईंट पंचेचाळीस किलोमीटर झाला. आणि म्हणून या महामार्गावर एकूण सतरा कामं आठ हजार अठरा पॉईंट एकसष्ट कोटी रुपयाची मी आता त्याआधी मंजूर केली होती, पाचशे सत्तावन्न पॉईंट पासष्ट किलोमीटरची. त्यापैकी तेरा कामं चारशे सदोतीस पॉईंट त्रेपन्न किलोमीटर सात हजार पाचशे वीस पॉईंट नव्याण्णव एक्याण्णव कोटी रुपयाची पूर्ण झालेली आहे. चार कामं नव्वद पॉईंट बेचाळीस कोटी किलोमीटरची जवळपास पाचशे कोटी रुपयाची कामं प्रगतीपथावर आहेत. आणि एवढंच नाही तर सी आर एफ मध्ये देखील मी जवळपास बावीस कामं आणि तीनशे अकरा पॉईंट पंच्याण्णव किलोमीटर स्टेट पीडब्ल्यूडीच्या रस्त्यांवरची ही पण कामं याकरता मंजूर केलेली आहे. आणि ही सगळ्या कामाची किंमत देखील जवळपास तीनशे पंचावन्न कोटी रुपये आहे. मला विश्वास आहे की आज आपण ज्या रस्त्याचं उद्घाटन केलं, याचं भूमिपूजनही केलं आणि उद्घाटन केलं, असाही हो माणसाच्या मंत्र्यांच्या किंवा आमदारांच्या नशिबात कधी येण्याची शक्यता फार कमी असते, पण मी याचं उद्घाटनही केलं, हा याचं भूमिपूजनही केलं आणि आज याचं उद्घाटनही केलं. हा जो रस्ता आहे हा विदर्भातील बुटीबोरीपासून म्हणजे नागपूरपासून तर कोकणातील रत्नागिरीपर्यंत जाणारा आहे. या रस्त्यामध्ये कोकण, पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या भागाकरता एक नवीन लाईफलाईन होणार आहे. पूर्वी ह्या दोन पदरी होता, आता चार पदरी झालेला आहे. आणि या मार्गावर विशेषतः शहराकडे नव्हे तर त्या आजूबाजूच्या गावांना, ग्रामीण भागाच्या विकासाला हा वरदान ठरणार आहे. हा मार्ग रत्नागिरीतील मिऱ्या येथून सुरू होऊन कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ मार्गे नागपूर जिल्ह्यातील बुटीबोरीपर्यंत आहे. आणि नागपूर ते बुटीबोरी आता हा पण मी सहा लेन मंजूर केलेला आहे. म्हणजे आता याला आपण नागपूर पासून तर रत्नागिरीपर्यंत म्हणायला हरकत नाही. आणि म्हणून हा जो मार्ग आहे हा नागपूर ते रत्नागिरी असा झालेला आहे. आणि मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि विदर्भ या जिल्ह्यांना हा जोडणारा आहे. आणि आज हा मार्ग पूर्ण होतो आहे याचा मला विशेष रूपाने अतिशय आनंद आहे. या संपूर्ण महामार्गाची लांबी नऊशे सव्वीस किलोमीटर आहे.
आणि या महामार्गाची किंमत तीस हजार कोटी रुपये आहे. या महामार्गावर तीस हजार कोटी रुपये खर्च झाले आणि म्हणून हा एक अतिशय लाईफलाईन असा विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या चारीला जोडणारी एक लाईफलाईन. आतापर्यंत सगळे मार्ग जे मुंबई, पुणे, नाशिक अशाकडनं सगळे जोडल्या जात होते, पण हे विशेषतः महाराष्ट्रातल्या अतिदुर्गम भागामध्ये मागासलेल्या भागातून हा जाणार असल्यामुळे या सगळ्या भागाचा नक्की विकास होईल असा मला विश्वास आहे आणि म्हणून नक्कीच मी आपल्या सगळ्यांना त्या निमित्ताने शुभेच्छा देतो. कोकणातले जे पाच पॅकेज आहेत त्यापैकी एक पॅकेज पूर्ण झालं, तीन पॅकेजचे कामं सुरू आहेत आणि शेवटचं पॅकेज लवकरच अवॉर्ड होणार आहे. त्यामुळे या महामार्गाचं वैशिष्ट्य असं आहे की माझं स्वतःचं दैवत म्हणजे माहूर, महालक्ष्मी आपल्या माहूरची देवी माहूरवासिनी रेणुका माता मंदिर, महालक्ष्मी मंदिर उस्मानाबादमधले तुळजाभवानी मंदिर आणि कोल्हापूरमधले महालक्ष्मी, या तिन्ही शक्तिपीठांना जोडणारा हा मार्ग आहे. मला आठवतं की माझ्या आईने मरण्याच्या पूर्वी ती पंढरपूरला, तुळजापूरला आली होती आणि गाणगापूरला गेली होती आणि मला त्यावेळी त्यावेळी नागपूरहून ती गाडीने आली आणि तिने मला म्हटलं, नितीन, मा कधी काय झालं तर एकच माझी इच्छा पूर्ण कर. म्हटलं काय? तर म्हणे अक्कलकोट गाणगापूर हा रस्ता तर एवढा खराब आहे की माझी पाठी पूर्ण खिळखिळी झाली. तुळजापूरचाही रस्ता, कोल्हापूरचाही रस्ता काही चांगला नाही. काही जर तुला शक्य झालं तर हा रस्ता चांगला करण्याचा जरूर प्रयत्न कर. म्हणून हा रस्ता झाला आणि आता गाणगापूरचाही रस्ता चांगला झालेला आहे, तो कर्नाटकपर्यंत तिकडनंही चांगला झालेला आहे. त्यामुळे मला आज विशेष रूपाने आठवण झाली की माझ्या आपल्या जीवनामध्ये ज्या आईने आपल्याला घडवलं तिची इच्छा पूर्ण झाली, याचाही मला विशेष रूपाने आनंद आहे. आणि म्हणून या भागातलं कृषी उत्पादन, या भागातलं विशेषतः साखर कारखाने, या भागातला शेतकरी शेतमजूर आणि या भागातल्या तरुण मुलाला आता रोजगार मिळण्याची संधी या महामार्गामुळे मिळणार आहे. माझी या सगळ्या आमदार खासदारांना विनंती आहे की जर उद्योग आले, उद्योग व्यापार वाढला तर वेल्थ क्रिएट होते, संपत्ती क्रिएट होते. उद्योग व्यापार आला तर भांडवली गुंतवणूक येते आणि उद्योग व्यापार आणि भांडवली गुंतवणूक आली तर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तरुण मुलाच्या हाताला काम मिळतं. आपल्याला अशी इकॉनॉमी डेव्हलप केली पाहिजे की ग्रामीण भागामध्ये विकासाचं चक्र तेज गतीने केवळ स्मार्ट सिटीज करून चालणार नाही, तर स्मार्ट विलेजेस करण्याची आपल्याला गरज आहे. आणि आपला शेतकरी जो आहे, मी नेहमी सांगतो की शेतकरी हा अन्नदाता आहे. आज आपण गहू, मका, ज्वारी, डाळ, सोयाबीन सगळं लावतो, पण आपल्या विकासामध्ये, आपल्या प्रगतीमध्ये केवळ यांनी काही काम होणार नाही. म्हणून आपण शेतकऱ्याला आता ऊर्जादाता बनवलं. साखर कारखान्यामध्ये वीज निर्मिती केली, पण आता केवळ वीज निर्मिती केली नाही, तर आता आपण पंजाब आणि हरियाणामध्ये जी परळी आहे, राईस स्ट्रॉ, आपल्याकडे तणस म्हणतो, आणि आपला जो बायोमास आहे, बगास आहे, सगळ्या प्रकारचा जो बायोमास आहे त्याच्यापासून आता डांबर तयार करायला सुरुवात झाली. आणि आता तर आम्ही पानिपतमध्ये एक प्लांट सुरू केला इंडियन ऑइलच्या माध्यमातून, आणि त्यामध्ये एक लाख लीटर इथेनॉल परळीपासून आणि एकशे पन्नास टन बिटुमिन त्यापासून आणि शहात्तर हजार seventy six thousand ton bio aviation fuel, sustainable हवा एव्हिएशन फ्युएल म्हणजे हवाई इंधन पण तयार करणार आहोत. माझं स्वप्न आहे की लातूर जिल्ह्यामधला शेतकरी केवळ अन्नदाता म्हणून राहता कामा नये, केवळ ऊर्जादाता म्हणून होता कामा नये, बिटुमिन दाताही झाला पाहिजे आणि आता हवाई इंधन दाता झाला पाहिजे. काल मी बेळगावमध्ये होतो. भारतात सगळ्यात जास्त साखर कारखाने बेळगाव जिल्ह्यात, अठ्ठावीस कारखाने आहेत. इथेनॉलची निर्मिती होते. लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कारखाने आहेत. आणि मग येणाऱ्या काळामध्ये इथेनॉल पासून बायो एव्हिएशन फ्युएल म्हणजे हवाई इंधन तयार होऊ शकतं आणि आपल्या नाही तर जगातले विमान याच्यावर चालू शकतात. तुम्हाला सांगताना मला आनंद होतो की आता जागतिक आर्थिक परिषद दावोसला झाली आणि तिथे जगातल्या इकॉनॉमिस्ट आणि तज्ञ लोकांनी आता असा निर्णय घेतलेला आहे की पेट्रोलियम हवाई इंधनामध्ये पाच पर्सेंट बायो एव्हिएशन फ्युएल टाकण्याचा त्यांचा विचार आहे. मी स्वतः इनिशिएटिव्ह घेऊन स्पाइस जेटचं विमान डेहराडूनवरून दिल्लीला हवाई इंधन बायो एव्हिएशन फ्युएलमध्ये आणलं. टाटांनी एअर रशियाचं विमान प्राज इंडस्ट्रीजच्या सहकार्याने हवाई इंधन बायो एव्हिएशन फ्युएल टाकून चालवलं. दोन वर्षापूर्वी सव्वीस जानेवारीला विशेषतः आपल्या दिल्लीमध्ये सव्वीस जानेवारीच्या कार्यक्रमात आपले फायटर जेट आणि हेलिकॉप्टर हे हवाई इंधनावर चालले. आता माझ्याकडे इथेनॉलवर चालणारी गाडी आहे, इनोव्हा, ती शंभर टक्के इथेनॉलवर चालते, दिल्लीत आहे. तुम्ही आले की या बघायला.
आणि ही गाडी साठ टक्के वीज तयार करते. जगातली पहिली गाडी आहे, युरो सिक्सचे एमिशन नॉर्म पूर्ण करते, नो पोल्युशन. आणि ॲव्हरेजचा पेट्रोलच्या तुलनेत विचार केला तर पंचवीस रुपये लिटर पेट्रोलचा भाव होईल, एवढी स्वस्त आहे. हिरो, टीव्हीएस, बजाज यांनी स्कूटर तयार केला, मोटरसायकल, ऑटोरिक्षा तयार केल्या. त्यामुळे आता गहू, मका, ज्वारी, सोयाबीन लावून प्रश्न काही सुटू शकत नाही. थोडे बहुत तुमच्याकडे चांगला सोयाबीनचं उत्पन्न बरं आहे. आता मला आता आमच्याकडच्या कार्यक्रमात माझ्या बायकोला पुरस्कार मिळाला. माझ्याकडे अकरा क्विंटल एकरी सोयाबीन झाला आणि पंच्याऐंशी टन एकरी ऊस झाला. मी विदर्भात तीन साखर कारखाने चालवतो. तुमच्या इतकं सोपी नाही आहे विदर्भात चालवणं. तुमची शाळा म्हणजे फर्स्ट क्लासमध्ये पास झालेल्या मुलांची शाळा आणि पश्चिम महाराष्ट्र म्हणजे मेरिटमध्ये पास झालेल्या मुलांची शाळा आहे विदर्भात. आणि आमची शाळा म्हणजे शंभर पैकी पंचवीस पेक्षाही ज्यांना कमी गुण मिळाले त्या सगळ्या नापास विद्यार्थ्यांची शाळा. कारण आमच्याकडे खडकावर गवत होणार नाही. चोवीस कारखान्यांनी दिवाळं फुटलं. आम्ही चालवतोय कारखाना. माझी आपल्याला विनंती आहे की कारखानदारी यशस्वी करायची असेल तर जलसंवर्धनाचं काम करण्याची गरज आहे. मी आता वरतून पाहिलं, खरं म्हणजे मी आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे की आज जेव्हा मी वरतून बघितलं पाण्याची टंचाई हीच लातूर जिल्ह्याची सगळ्यात मोठी समस्या आहे. आणि हे जर दूर करायचं असेल तर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की या ठिकाणी हा रस्ता बांधत असताना माझ्या पाण्याच्या बाबतीमध्ये माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की या संदर्भात सगळ्यात महत्वाचं काम जर काही असेल तर धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीत प्यायला लावा. गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात आणि शेतातलं पाणी शेतात. मी एन एच आयचं काम करत असताना पंजाबराव कृषी विद्यापीठात छत्तीस तलाव बांधले, वेटरनरी युनिव्हर्सिटीमध्ये नऊ तलाव बांधले, बुलढाणा अजिंठ्यामध्ये पंधरा हजार धनगर समाजाचे लोक गाव सोडून जायचे उन्हाळ्यात, आता कोणी जात नाही. सगळ्या ठिकाणी जलसंवर्धनाची कामं केली. त्याचा परिणाम असा झाला की विहिरींना पाणी आलं. आणि माझ्या विहिरीवर आता तीन विहिरी आहे माझ्याकडे शेतात. मी पण माझ्या शेताजवळचा नाला खोल केला. साडेसात हॉर्स पॉवरचे तीन पंप आहेत, साठ एकर जमीन आहे माझ्याकडे, फुल इरिगेटेड आहे. आणि भारत सरकारच्या योजनेतून सोलर पंप घेतले.
ड्रीप इरिगेशन टाकलं आणि आता शेती चांगली आहे, पाण्याची कमी नाही. तुम्ही आता एवढा रस्ता बांधला, इतके दिवस मी ओरडून सांगतो, पण हे आमदार खासदार काही ऐकत होते, तुम्ही कोणी इनिशिएटिव्ह नाही घेतला. जर तुम्ही इनिशिएटिव्ह घेतला असता तर देवेंद्रजींनी एक जी आर काढला की या ठिकाणी तलाव खोलीकरण, नदी खोलीकरण, नाले खोलीकरण, जे शेत तयार आहे त्याचं खोलीकरण, तलावाचं खोलीकरण मी फुकटात करून दिलं, फुकटात. आणि तो मुरुम काढून तो सगळ्या नॅशनल हायवेमध्ये वापरला. आम के आम उनके के काम. तुमच्या जिल्ह्यामध्ये नांदगाव तलाव, ओला तलाव, सारोळा नदी, नंतर खोलीकरण त्याचं काम झालं. बावीस ठिकाणी आम्ही काम केलं. औसा चाकूरमध्ये नऊ पॉईंट वीस लक्ष क्युबिक मीटरचं खोली पाणी स्टोरेज तयार केलं. चाकूर लेहामध्ये नऊ पॉईंट बारा लक्ष टन जवळपास केलं, म्हणजे अठरा पॉईंट बहात्तर लाख टन क्युबिक मीटर आपण पाण्याचं स्टोरेज वाढवलं. माझी आपल्याला विनंती आहे की आपण जर ही सगळी कामं जर या ठिकाणी आपण जर केली जलसंवर्धनाची, तर मला निश्चितपणे विश्वास आहे की आपल्याला कुठल्याही प्रकारे पाण्याची टंचाई होणार नाही. मी आता हेलिकॉप्टर बघितलं, नदी होती पूर्ण सुकलेली आहे. त्या नदीला जर तीन चार ठिकाणी बांध बांधून ठेवला असता, नाही काय तर नदीतली रेती काढून खताच्या बॅगमध्ये टाकून तो वनराई बांधारा म्हणून जरी पाणी अडवलं असतं तरी तुमच्या भागात आजूबाजूच्या विहिरींना चोवीस तास पाणी मिळालं असतं. माझी लातूरच्या जनतेला, आमदार खासदारांना आणि सगळ्या नेत्यांना विनंती आहे की पहिली प्रायोरिटी पाण्याला द्या. जर तुमच्या जिल्ह्यात पाणी आलं आणि विहिरी चोवीस तास चालल्या तर तुमच्या जिल्ह्याचं प्रगती आणि विकास कोणी रोखू शकत नाही आणि शेतकरी एवढा समृद्ध संपन्न बनेल की तुम्हाला कोणाजवळ जाण्याची गरज पडणार नाही. माझी विनंती आहे की या जलसंवर्धनाच्या कामाकडे आपण विशेष रूपाने लक्ष द्या. अजून एक चांगली गोष्ट आहे ती म्हणजे विशेषतः तुम्ही मला लातूर ते टेंभुर्णी या रस्त्याचं सांगेल, मलाही लाज वाटते, हा रस्ता खराब आहे आणि याच्यामध्ये कोणीतरी येऊन घाण करून जातं. तसं ते जुन्या काळामध्ये जुने रस्ते केले, त्याचा डिफेक्ट लागले की कुठेतरी अडचणी आली होती. पण आता हा पूर्ण रस्ता मी फोर लेन करण्याबद्दलची लँड ॲक्विजिशन सगळे क्लिअर करून ही फाईल दिल्लीला पोहोचलेली आहे. मी या कामाला मंजुरी करीन आणि लवकरात लवकर हे काम सुरू करण्याचा प्रयत्न करेन.
विशेषतः मला विश्वास आहे की या जिल्ह्यामध्ये अजून एक महत्वाची गोष्ट आहे, केंद्रीय निधीमध्ये पण मी पुष्कळ कामं मंजूर केली. विशेषतः आचार्य शिवलिंग शिवाचार्य महाराज या समाधीस्थानी या ठिकाणी एन एचच्या बाजूला त्यांनी मागणी केली की पाचशे मीटर लांबीचा एक सर्व्हिस रोड मंजूर करायचा, तो मी मंजूर करतोय. दोन बस स्टॉप सुद्धा त्यांना मंजूर करून देतो. धाराशिवमध्ये आज तीन कामाचं भूमिपूजन झालं. मला अतिशय आनंद आहे की त्याचाही फॉलोअप झाला आणि आज नक्कीच धाराशिवचे हे कामं निश्चितपणे तिथल्या जनतेकरता अतिशय उपयोगाची आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे आणि ज्यामध्ये त्याचा तुम्हाला खूप फायदा होणार की तुम्ही जर कधी हिमाचल प्रदेशात गेले असाल तर मनालीला गेला असाल तर मनालीवरून रोहतांग पासला जायला साडेतीन तास लागतात. तिथे आता अटल टनेल बनली आहे आणि आठ ते नऊ मिनिटात आपण बाहेर पडतो, फक्त नऊ मिनिटात. तिथून आपण हिमालयाच्या मधून पूर्ण हिमालयामधून चार टनेल बांधतो बांधतो आहे आणि लद्दाख लेहला आलो की भारतातली नाही तर आशियातली सगळ्यात मोठी झोजिला टनेल पंच्याहत्तर टक्के अकरा जवळपास सहा हजार कोटी रुपयाची जवळपास पूर्ण होत आलेली आहे. जोजिला टनेल म्हणजे कारगिलच्या खाली तिथे युद्ध झालं आणि तिथून पुढे गेलो की झेरमोर टनेल बांधली आहे, तिथून श्रीनगर आणि मग श्रीनगरच्या जम्मू आणि श्रीनगरच्या मध्ये अठरा टनेल बांधले आहेत आणि कटरा वैष्णोदेवी लागायच्या आधी तिथून दिल्ली कटरा एक्सप्रेस हायवे लागतो, त्यांनी आपण अमृतसरवरून दिल्लीला येऊ चार तासात. आणि दिल्लीला आलो की दिल्ली मुंबई एक्सप्रेस हायवे बांधला, जवळपास आता या डिसेंबर पर्यंत पूर्ण होईल. आणि तो हायवेने तुम्ही सुरत पर्यंत आल्यानंतर सुरत वरून नाशिक, नाशिक वरून अहमदनगर, अहमदनगर वरून सोलापूर, सोलापूर वरून कर्नूल आणि कर्नूल वरून कन्याकुमारी, चेन्नई, हैदराबाद, कोची, त्रिवेंद्रम, बंगलोर, बेंगलोर सगळ्या दक्षिणेला जोडला. म्हणजे आता उत्तरेतला ट्रॅफिक जो आहे तो मुंबई पुण्याला येणार नाही, कोल्हापूर सोलापूरला येणार नाही, तिथला ट्रॅफिक जाम कमी होईल. पण हा जो रस्ता आहे हा देशाची लाईफलाईन आहे आणि हा रस्ता जो सोलापूरवरून जाणार आहे, सोलापूरच्या बाहेरून, त्याला धाराशिवला मी कनेक्टिव्हिटी दिलेली आहे. आपण लातूर, धाराशिव, मराठवाड्यातून या रस्त्याला कनेक्टिव्हिटी मिळाली तर हा काश्मीर ते कन्याकुमारी, आम्ही भाषणात बोलायचो काश्मीर ते कन्याकुमारी, आता हा रस्ता काश्मीर ते कन्याकुमारी पन्नास हजार कोटी रुपयाचा या वर्षीच्या डिसेंबर पर्यंत पूर्ण होणार आहे.
आणि याचा ऍडव्हान्टेज घेऊन आपला माल, जसं मला आता यांनी सांगितलं की लातूरमधून अडीच तासात हैदराबाद भाजीपाला जायला लागला. आता समृद्धी महामार्ग झाला. परवा मी आमच्या संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना सांगितलं की आता मुंबईत संत्रा पॅक करून पाठवा, इथून आपल्यातून चौदा पंधरा तासात मुंबईत जाईल. त्यामुळे रस्त्यामुळे आपला एक चांगला विकास होणार आहे. मला अतिशय आनंद आहे की या सगळ्यामुळे मराठवाड्याचा विकास झाला पाहिजे, लातूरचा विकास झाला पाहिजे. प्रतापराव चिखलीकर यांनी उदगीर बायपास याचा उल्लेख अनेक लोकांनी केला, आता मंत्र्यांनी पण केला, तो मी मंजूर करतोय. त्याचं भूमिपूजन आहे, चौऱ्याहत्तर कोटी रुपयाचं लँड ॲक्विजिशन आहे. मंत्रीजी ते लवकर करून द्या कलेक्टरकडनं. ते जर झालं तर नक्कीच ताबडतोब याचं काम सुरू होईल. उदगीर रावी देगलूर हा जो राबोळी आदमपूर खरा हा आदमपूर हा जो मार्ग आहे याचा डीपीआर जवळपास झालेला आहे. हा रस्ता मी मंजूर करतो. हा एक हजार कोटी रुपयाचा आहे आणि लवकरच त्याच्यावर काम सुरू आहे. जो नांदेड ते देगलूर आहे, पलीकडे फोर लेन झाला, याच्यामध्ये महाराष्ट्र सरकारने बीओटी मध्ये पीडब्ल्यूडीने ते काम कोणाला तरी दिलेलं आहे. प्रतापराव ते काम महाराष्ट्र सरकारला टेक ओव्हर करायला सांगा. हा रस्ता एन एच आहे, त्यांनी जर काम टेक ओव्हर केलं तर मी याचा पीडब्ल्यूडीचा एन ओ सी घेईन आणि लगेच त्याचा फोर लेन तुम्हाला करून देईन. तेव्हा महाराष्ट्र सरकारमध्ये चव्हाण साहेबांशी बोला आणि तुम्ही जर केलं तर नक्कीच होईल. औसाचं काय झालं?
साहेब, औशाचा उड्डाणपूल रद्द झाला.
गरज नाही आहे, हे काम पूर्ण करून द्या. आणि आता सिटीचं काम पूर्ण झालं तर आता बायपास करून द्या आमच्या. पण त्यांनी त्यावेळी सांगितलं होतं, पण आता हेही काम मी सेकंड स्टेजमध्ये मंजूर करून पूर्ण करून देईन असा विश्वास देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप अभिनंदन, शुभेच्छा, धन्यवाद, नमस्कार. माझ्या बरोबर जोरात म्हणा, भारत माता की.
साहेब, औसा उड्डाणपूल.